परमेश्वर पाठी राखा. अनुभवाचे बोलसते गाठीशी, कशाची न करावी घोर चिंता. परमेश्वर असे आपुल्या पाठीशी, पावलो पावली रस्ता दाखविता. आपुलिया चिंतेचा असे हा मालक, काहीही न कमी पडे आपुलिया. नामे चित्ती असती सारे सकळीक, संसाराचा भार वाहे परमेश्वर राया. तू राहे सतत नाम संकीर्तनी सदा, तुझी करंगळी तोच धरी अपरंपार. असे कलाही त्याची तुझ्या वादा, न राहवून जावे त्याची गावा निरंतर. असे त्याची गावा मधुर वाणी, संत सांगतसे समजावूनी आपुले. तरीही न कळे तयाची विनवणी, जे समजले तोची साकार झाले. धरून या संतांची संगत सोबत, कधी न सोडती तुझ अधुऱ्या रे वाटा. तुला सांगत असती शब्द सदोदित, कधी न रुते तुझ्या पायाला ते काटा. सदरील रचना ही कविश्री एकनाथ हनुमंत पवार, मंडणगड, रत्नागिरी यांची होती. कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.